चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी MTS, BTS, मंथन, श्रेया या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाचे तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका आम्ही घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. त्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण दिलेल्या अंकापासून संख्या तयार करणे. पहा, त्यातील पहिला प्रश्न आहे आपल्यासाठी 4, 8 व 2 या अंकापासून 3 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? पहा, प्रश्न काय आहे? 4, 8 व 2, 4, 8 आणि 2 या ठिकाणी हे 3 अंक दिलेत आणि या 3 अंकापासून आपल्याला जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? तर पहा, आपण जर संख्या तयार करायला गेलो तर काय संख्या तयार होतील? आपण शतकस्थानी जर 4 घेतलो तर 482, त्यानंतर 428, त्यानंतर शतकस्थानी 8 घ्या, 842, 824, त्यानंतर शतकस्थानी 2 घ्या, 248, 284, 1, 2, 3, 4, 5, 6 संख्या तयार होतात. किती? 6 संख्या तयार होतात. पण आपल्याला परीक्षेमध्ये एवढ्या संख्या तयार करून, परीक्षेमध्ये आपल्याला एवढ्या संख्या तयार करून त्या सर्व मोजून त्या ठिकाणी लिहायला वेळ नसतो, कारण की आपल्याला कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचे असतात. आपल्याला कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचे असतात. मग ह्याची एक ट्रिक आहे. ह्याची tricks काय आहे? एकूण संख्या बरोबर एकूण अंक किती दिले तर 3. एकूण अंक अंतर नाही, एकूण अंक, एकूण अंक उतरत्या क्रमाने गुणाकार. पहा, आपण हे सूत्र लिहिण्यापेक्षा आपल्याला या ठिकाणी किती संख्या दिल्या तर 3. तर मग काय करायचं, एकूण अंक दिले 3 गुणिले उलट चालायचं, 3पेक्षा मागची संख्या क्रमवार 2 गुणिले 1 यांचा गुणाकार 3 दोन्ही 6, 6 1 6, 3 गुणिले 2 6, 6 गुणिले 1 6, म्हणजे एकूण संख्या किती तयार झाल्या तर एकूण संख्या तयार झाल्या 6. एकूण संख्या तयार किती झाल्या? एकूण संख्या तयार झाल्या 6. आलं का लक्षात? ही ट्रिक आहे. चला पुढचा प्रश्न घेऊ. बऱ्याच जणांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. छान, ज्यांनी दिलेलं आहे त्यांचं अभिनंदन. थोडंसं झूम जास्त झाले, मी थोडं कमी करण्याचा प्रयत्न करतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. 9, 8 व 7 या अंकाचा किंवा या अंकापासून 3 अंकी एकूण किती संख्या तयार होतील? महत्त्वाची तासिका आहे. यामध्ये तुम्हाला मी जवळपास 6 ट्रिक शिकवणार आहे. तर पहा काय करायचं, एकूण संख्या बरोबर आपल्याला या ठिकाणी काय अंक दिलेत हे बघायचं नाही. किती अंक दिलेत? 3. त्यापासून 3 अंकी संख्या तयार करा म्हणलेत, बरोबर आहे. मग 3 अंकी संख्या तयार करायचं म्हणजे 3 गुणिले उलट चला 2 गुणिले 1 बरोबर 3 दुनी 6, 6 1 6. एकूण संख्या किती तयार होतील? एकूण संख्या 6 तयार होतील. एकूण संख्या किती तयार होतील? एकूण 6 संख्या तयार होतील. आलं का लक्षात?
एकूण 6 संख्या तयार होतील. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. श्रीदेवी, स्वराली लंगोरे, कोठावडे, तांबे, पाटील, जाधव, निंबाळकर, कांबळे, खांडवे, कोकाटे, काजल जाधव, ब्रिंगल. पहा आता ट्रिक क्रमांक 2 का आहे? ट्रिक क्रमांक 2 पहा. 4, 9 व 0 या अंकाचा प्रत्येकी एकदाच वापर करून, प्रश्न तेच आहे, फक्त थोडी भाषा बदलली आहे मी, असा येऊ शकतो. एकदाच वापर करून 3 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? पहा, 4, 9 व 0 या अंकाचा प्रत्येकी एकदाच वापर करून 3 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? तर काय करायचं माहित आहे का? आता पहा काय काय तयार होतात. पहिली संख्या 490, 4 9 व 0, दुसरी संख्या 409, तिसरी संख्या 904, चौथी संख्या 940. चला छान, बऱ्याच जणांनी योग्य उत्तर दिले. खांडवे, कोठावडे, कांबळे, पिंगळे, गुरव, सहायत्नी, अर्णव पाटील, कोळी. तर इथं काय झालं आहे पहा, हे 0 आले. अंक काय आहेत? 4, 9 व 0 हे 3 अंक आहेत. जर 0 आला तर, दिलेल्या अंकामध्ये जर 0 आला तर काय करायचं? दिलेल्या अंकामध्ये जर 0 आला तर काय करायचं? एकूण संख्या किती तयार होतील? एकूण संख्या बरोबर सूत्रामध्ये थोडा बदल करायचा. काय करायचा? आपण काय करत होतो? 3 अंक आहेत, 3 अंकी संख्या बनवायची म्हणून 3 गुणिले 2 गुणिले 1 करत होतो. आता काय करायचं? 0 आल्यामुळं 3 वजा 1 गुणिले 2 गुणिले 1, तर 3 वजा 1 किती झाले? 2, 2 गुणिले 2 गुणिले 1, म्हणजे एकूण संख्या किती तयार झाल्या? 4 झाल्या. एकूण संख्या किती तयार झाल्या? 4 झाल्या. बरोबर आहे. स्वाती मदने, कोकाटे, ब्रिंगल, जोरावर, तांबे, श्रीदेवी, जाधव, निंबाळकर. छान, आलं का लक्षात?
तसंच आणखी एक ह्याच्यावर उदाहरण घेऊ आपण. चौथा प्रश्न, 7, 1 व 0 या अंकाचा वापर करून 3 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? तर पहा, तसाच आहे प्रश्न, आपल्या सरावासाठी घेतलेला आहे. दोन दोन प्रश्न घेताय एका ट्रिकवर. एकूण संख्या बरोबर काय करायचं, या ठिकाणी 7, 1 व 0 दिलेल्या अंकामध्ये 0 आलेला आहे. मग दिलेल्या अंकामध्ये जर 0 आला तर आपण काय करतो, 3 वजा 1 गुणिले 2 गुणिले 1 बरोबर 3 मधून 1 गेला 2, 2 गुणिले 2 गुणिले 1 म्हणजे काय आलं, बेदुनी 4, 4 1 4, बेदुनी 4, 4 1 4. म्हणजे एकूण संख्या किती तयार झाल्या, 4 संख्या तयार झाल्या. एकूण संख्या किती तयार झाल्या, तर एकूण संख्या 4 तयार झाल्या. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढची ट्रिक महत्वाची आहे खूप. 2, 7 व 3 या अंकाचा प्रत्येकी एकदाच वापर करून तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्यांची बेरीज किती? पहा, आपल्याला प्रश्न काय म्हणतोय, 2, 7 व 3 या अंकाचा प्रत्येकी एकदाच वापर करून तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्यांची बेरीज किती? तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्यांची बेरीज काय काय तयार होते? 273, 237, 6 संख्या तयार होते ते आपण आत्ताच पाहिले 0 नसल्यामुळं. मग 732, 723, त्याच्यानंतर 372, 327. मग आता या सर्वांची बेरीज करा. 7 आणि 3 10, 10 आणि 2 12, 12 आणि 3 15, 15 आणि 2 किती झाले?
17, 17 आणि 7 24, 7 आणि 2 9, 9 आणि 3 12, 12 आणि 2 14, 14 आणि 7 21 आणि 3 24ला 4, हातचे 2, 2 आणि 2 4, 4 आणि 7 किती झाले 11, 12 13, 14 15 16, 17 18 19, 19 आणि 7 26ला 6, हातचे 2, 2 आणि 2 4 आणि 2 6, 6 आणि 7 13, 13 आणि 7 20, 20 आणि 3 23, 23 आणि 3 26. 2664 बेरीज इथे ह्याची. किती येऊ लागले आहे? 2664. आता आपल्याला हे एवढ्या संख्या लिहायच्या, तयार करायच्या, त्याची बेरीज करायची, मग हे वेळ लागेल ना. मग त्याची काय एक सोपी tricks आहे. काय आहे tricks? बेरीज बरोबर दिलेल्या अंकाची बेरीज गुणिले 222 गुणिले 222. पहा आता दिलेले अंक काय? 2, 7 आणि 3. हे 2 अधिक 7 अधिक 3 हे गुणिले 222. लक्षात ठेवायचं, 3 अंकापासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज जर आपल्याला विचारलं तर काय करायचं, त्याला 222 न गुणायचं. शून्य नसेल तर, शून्य असेल तर वेगळा आहे. मग 7 आणि 3 10 आणि 2 12, 12 गुणिले 222. 12 गुणाकार करा, 12 दुनी 24ला 4, हातचे 2, 12 दुनी 24 आणि 2 26ला 6, हातचे 2, 12 दुनी 24 आणि 2 26. हे 2664 आलं का? हो का? इथं आलं, इथं आलं, आलं. समजलं का? का अवघड आहे का tricks? काहीच अवघड नाही. चला, गंगापूर, बिराजदार, निंबाळकर, कोठावडे, पाटील, बनसोडे, कांबळे, कोकाटे, तांबे. एक काय लिहिला तांबे, कोकाटे इमोजी टाकू नको, पिंगळे, ब्रिंगल आलं. चला आता तुम्हाला हे समजलं. पुढचा एक प्रश्न देतो, त्याचं उत्तर काढा तुम्ही आता. 7, 3 व 5 या अंकाचा प्रत्येकी एकदाच वापर करून, प्रत्येकी एकदाच वापर करून तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्यांची बेरीज किती?
सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती? तर पहा, या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, अंक काय दिलेत? 7, 3 आणि 5. 0 आहे का ह्याच्यात? नाही. मग आता ह्याची आपल्याला काय करायचे? बेरीज करायची. तयार होणाऱ्या सर्व, मग आता याच्यापासून 6 संख्या तयार होतात, आपण केलं त्यावर त्या 6 संख्याची बेरीज करायची. काय होतात? 735, 753, 537, 573, 357, 375. बेरीज करा. 5 आणि 3 8, 8 आणि 7 15, 15 आणि 3 18, 18 आणि 7 25, 25 आणि 5 30, 30ला 0, हातचे 3, 7 आणि हातचे 3 10, 10 आणि 5 15, 15 आणि 7 22, 22 आणि 3 25, 25 आणि 5 30 आणि 3 33ला 3, हातचे 3, 3 आणि 3 6 आणि 3 9, 9 आणि हे 10 19, 19 आणि 7 26, 26 आणि 7 33, 3330 बेरीज येते. वेदांत, निकम, कोठावडे, जाधव, कोळी, बनसोडे, तांबे, श्रीदेवी. मग बेरीज बरोबर आपली ट्रिक काय? दिलेल्या अंकाची बेरीज, दिलेल्या अंकाची बेरीज गुणिले 222. दिलेले अंक आहेत 7 अधिक 3 अधिक 5 यांची बेरीज गुणिले 222. बेरीज करा या अंकाची. 7 आणि 3 10 आणि 5 15, 15 गुणिले 222, 15 गुणिले 222 करा गुणाकार. 15 दुनी 30ला 0, हातचे 3, 15 दुनी 30 आणि 3 33ला 3, हातचे 3, 15 दुनी 30 आणि 3 33 आली 3330. हो का, इथंही 3330 आली का? आलं. पिंगळे, कांबळे, कोकाटे, जोरावर, निकम, बिराजदार, श्रीदेवी, शिवकन्या, ब्रिंगल, निंबाळकर. सर टाईम 6:30 लागली. 6:30ला बुद्धिमत्तेची तासिका आहे. चला पुढचा असाच एक प्रश्न घेऊ. हे थोडं आता ह्याच्यापेक्षा वेगळी ट्रिक. हे ट्रिक क्रमांक 4 का आहे? 4, 8 व 0 या अंकाचा एकदाच वापर करून एकदाच वापर करून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती? तर पहा, काय आहे माहिती आहे का? अंक काय दिले? 4, 8 आणि 0. मग आता ह्याच्यामध्ये 0 आलाय, ह्याच्यामध्ये काय आलेला आहे? 0 आलाय. मग 0 आला तर वरच्या आपण जे दोन उदाहरणं पाहिले त्याच्यामध्ये 0 होता का? नव्हता. तर मग काय आता 0 आला तर आपण पाहिलेला आहे किती संख्या तयार होतात? 4 संख्या तयार होतात. कोणकोणत्या? 480, 408, 840 आणि 804 या 4 संख्या तयार होतात. मग आता ह्याची बेरीज करा. 8 आणि 4 12ला 2 हातचा 1, 8 आणि 4 12 आणि 1 13ला 3 हातचा 1, 8 आणि 8 16 आणि 4 20 आणि 4 24 आणि हातचा 1 25, 2532. व्हेरी गुड लंगोरे. तर मग आता हे आपल्याला एवढ्या संख्या लिहायच्या, त्याची बेरीज करायची, त्याच्यापेक्षा ते सोपी ट्रिक आहे का? आहे की सर, tricks आहे. का आहे दादांनो आणि दिदींनो? बघा tricks का आहे त्याची. बेरीज बरोबर सूत्रामध्ये थोडा बदल आहे. काय? दिलेल्या अंकाची बेरीज गुणिले 222 वापरलं होतं वर, 0 आल्यामुळं 211 वापरायचं. दिलेले अंक आहेत 4 अधिक 8 अधिक 0 यांची बेरीज गुणिले 211. मग 4 आणि 8 12, 12 आणि 0 12 गुणिले 211. 12 1 12ला 2 हातचा 1, 12 1 12 आणि 1 13ला 3 हातचा 1, 12 दोन्ही 24 आणि 1 25, 2532. बेरीज बरोबर काय? 2532. बेरीज किती? 2532. अर्णव, उदयसिंग पाटील, जाधव, शौर्य, कोकाटे, कोठावडे, जोरावर, वनवे, लांडगे, तांबे, कांबळे, गुरव, ब्रिंगल. चला याच ट्रिकवर आणखी एक उदाहरण घेऊ आणि उद्या 4 अंकाचं पाहू आपण. आज 3 अंकी पाहिले, उद्या 4 अंकी. 4, 9 व 0 या अंकाचा वापर करून, या अंकाचा एकदाच वापर करून तयार होणाऱ्या 3 अंकी सर्व संख्यांची बेरीज किती?
पहा काय दिले प्रश्नामध्ये, हे 4, 9 आणि 0 या अंकापासून तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्यांची बेरीज किती? काय संख्या तयार होते? 490, 409, 940 आणि 904. करा बेरीज. 13ला 3 हातचा 1, 13 1 14 4 हातचा 1, 10 9 19, 19 आणि 4 23, 23 आणि 4 27, 2743. चला 2743 योग्य उत्तर. Langore very good, Kothawade, Shivkanya, Shaurya, Kokate. तर पहा आपल्याला सूत्र काय हो, बेरीज बरोबर दिलेल्या अंकाची बेरीज, दिलेल्या अंकाची बेरीज गुणिले 211. दिलेल्या अंक आहे 4 अधिक 9 अधिक 0 गुणिले 211. करा बेरीज. 9 4 13, 13 गुणिले 211. गुणाकार करा. 13 1 13ला 3 हातचा 1, 13 1 13 हातचा 1 14ला 4 हातचा 1, 13 दोन्ही 26 आणि 1 27 आली 2743. इथंही 2743 आलं का? आलं. चला का अवघड आहेत का? काहीच अवघड नाही. आपण हे 3 अंकाच्या किती ट्रिक शिकल्या? संख्या तयार करायच्या पाहिली, पहिली ट्रिक 0 नसताना, दुसरी 0 असताना किती संख्या तयार होतात, त्यानंतर तिसरी ट्रिक पाहिली बेरीज, चौथी 0 नसताना आणि चौथी ट्रिक 0 असताना बेरीज. 4 tricks पाहिल्या. उद्याच्या तासिकेमध्ये आपल्याला परत 4 ट्रिक पाहिजेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता तासिकेची वेळ बदलावी लागणार आहे थोडे दिवसासाठी, हीच वेळ आपल्याला ठेवावी लागेल, कारण की शाळेची वेळ ही लवकर झालेली आहे, त्याच्यामुळं आपल्याला तासिकेची वेळ हीच ठेवावी लागणार आहे. आलं का लक्षात? चला आता आपल्याला लागलीच बुद्धिमत्तेची तासिका आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. त्याच्या लिंकला तुम्ही जॉईन व्हा. ही तासिका आपली MathMarathi या चॅनलवर होती, ती तासिका नवोदयवाला या चॅनलवर आहे. त्या चॅनलला तुम्ही सर्वजण नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा. त्यानंतर 7 वाजता आपल्याला पाचवी नवोदयचा उतारा, म्हणजे तुम्हालासुद्धा उतारा महत्त्वाचाच आहे, तुम्ही आतापासून त्याची तयारी केलात तर आपल्याला पुढं सोपं जाणार आहे. म्हणजे आता 6 वाजता गणित, 6:30 वाजता बुद्धिमत्ता, 7 वाजता मराठी. ज्यांना नवोदय वगैरे पुढं पाचवीला गेल्याच्यानंतर तयारी करायची त्यांच्यासाठी पण ते महत्त्वाची आहे. आणि हे तुमच्या मंथन MTS-BTSसाठी महत्त्वाची तासिका आहे. आलं का लक्षात? चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, बाय. लागलीच 2 मिनिटामध्ये आपण दुसऱ्या तासिका, तिथं लिंक दिलेली आहे, त्याला जॉईन व्हा. भेटू. लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye. See you next period.